परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा.
अल्पवयीन मुलीच्या गळ्याला कोयता लावून तिला ठार मारण्याची धमकी देणाऱ्याला पनवेल शहर पोलिसांनी केले गजाआड. पनवेल शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. आरोपी सोबन बाबूलाल महातो, वय पस्तीस, राहणार मंगला निवासी, पनवेल याने बुधवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान त्याच्या बिल्डिंग मधील दुसऱ्या रूमचे लॉक तोडून कुऱ्हाड व कोयता अशा घातक शस्त्रांसह जबरदस्तीने रूममध्ये प्रवेश करून, ही पूर्ण बिल्डिंग माझी आहे, मला जर कोणी अडवले तर सर्वांना ठार मारून टाकेन, असे जोर जोरात आरडाओरडा केला. याबाबतची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळताच त्याचे पथक त्याला ताब्यात घेण्यासाठी सदर ठिकाणी गेले असता त्याने या पथकावर कुऱ्हाड व कोयत्याने हल्ला केला व यात सम्राट डाकी, रवींद्र पारधी यांना गंभीर दुखापत केली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व शाकीर पटेल व पथकाने त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांना बाहेर येण्यास सांगितले असता त्याने त्याचे आई, वडील, भाऊ व भावाची तीन मुले यांना घराबाहेर जाण्यास मज्जाव केला. तसेच त्याने त्याची सोळा वर्षीय पुतणी निकिता महातो हिला जबरदस्तीने स्वतःच्या कब्जात ठेवून तिच्या गळ्यावर कोयता लावून तिला ठार मारण्याची धमकी देत असताना पोलिसांनी कौशल्यपूर्ण आत प्रवेश करून त्याला घातक शस्त्रांसह ताब्यात घेतले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन चे प्रशांत मोहिते सह पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले आदींनी तातडीने पोलीस ठाण्यात पोहोचून संपूर्ण घटनेची माहिती घेतली आहे.